एकोणीसशे बावन्न सालापासून भारतामध्ये ज्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या लोकसभा निवडणुकीमध्ये आत्तापर्यंत अशी एकही सभा झाली नाही जी नऊशे एकरमध्ये होणार आहे. अंतरवाली सराटीमधली सभा जी उद्या होत आहे, कुणाच्या नावाने शिमगा केला जाणार आहे? मराठा नेते आहेत का? एक भारतीय जनता पार्टी आहे का? congress आहे का? shivsena आहे का? राष्ट्रवादी आहे का? मनसे आहे का? कोणत्या पक्षाच्या विरुद्ध घोषणा होणार आहे? शिव्यांची लाखोली वाहिली जाणार आहे, याची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. आणि विशेषतः जे राजकीय निरीक्षक आहेत, समीक्षक आहेत, बुद्धिवंत आहेत, विचारवंत आहेत, अभ्यासक आहेत, त्यांना सगळ्यांचं असं एकमत आहे की हा सगळा असंतोष जो आहे तो एकट्या भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध आग ओकणारा ठरणार आहे. तो कसा आणि याचे लोकसभा निवडणुकीवर नेमके काय परिणाम होऊ शकतात या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. हे बघा, माझी आपल्याला पहिल्यांदाच विनंती की आपण हे चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया जे जे वाटेल ते बिनधास्तपणे कॉमेंट बॉक्समध्ये लिहावं. अंतरवाली सराटीमध्ये ज्या वेळेला गोळीबार झाला, छर्रे उडवले गेले, ते छर्रे अजूनही आमच्या शरीरामध्ये आहेत असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी जे जे त्यांच्या विरुद्ध शंकानाद करत आहेत त्या सगळ्यांना, शंकेखोरांना गाडण्याचं ठरवलेलं आहे. आता हे भारतीय जनता पार्टीचे जे देवेंद्र फडणवीस आहेत, अमित शहा आहेत आणि साक्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, यांच्याच विरुद्ध हा असंतोष आहे का? तर तो तसा अजिबात नाही आहे. परंतु जी काही राजकीय धोरणं आत्तापर्यंत समोर आलेली आहे, मिशन फोर्टी फाईव्हसाठी जे जे काही करता येणार आहे त्या त्यासाठी जे काही केलं जात आहे आणि ते उघड होत आहे, ते उघड होत असल्यामुळं त्याच्यावर तेवढ्याच पद्धतीने राजकीय बाण चालवले जात आहेत. आणि मग या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे याचा विचार हा शरद पवार, uddhavthackeray यांच्या मनामध्ये जर आला नाही तरच नवल आहे. ते काही असो की आता भारतीय जनता पार्टी समोर फार मोठं आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी उभं केलेलं आहे. कितीही म्हणा की मनोज जरांगे पाटील अर्वाच्य बोलतात, ते देवेंद्र फडणवीस यांना ब्राह्मण असल्यामुळे जाणीवपूर्वक टार्गेट करतात, कुणाच्या सांगण्यावरून ते करतात वगैरे वगैरे काही जरी म्हटलं गेलं तरी वस्तुस्थिती मात्र झाकली जाऊ शकत नाही. ती वस्तुस्थिती काय की देवेंद्र फडणवीस यांनी खरंच मुख्यमंत्री असताना आरक्षण दिलं होतं, त्याच्यानंतर त्यांनी मराठा समाजासाठी जे जे काही केलेलं आहे, सारथी बारथी या सगळ्या वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून ज्या सवलती ओबीसींना मिळतात त्या मराठ्यांना मिळायला पाहिजेत या दृष्टीने त्यांनी मनापासून प्रयत्न केलेला आहे. ती जरी वस्तुस्थिती असली तरी त्यांनी राजकीयदृष्ट्या जे काही पावलं उचललेले आहेत आणि गेल्या सात महिन्यांमध्ये त्यांची जी भूमिका राहिलेली आहे ती संशयास्पद आहे. त्यामुळं हा मराठा समाज त्यांच्यावर म्हणजे आग ओकतोय. मनोज जरांगे पाटील यांनी आई बहिणीहून तर शिव्या घातल्याच, नंतर ते देवेंद्र फडणवीस साहेब वगैरे असं म्हणायला लागले. त्याचं काय कारण आहे हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. हे बघा, ज्या वेळेला आंतरवाली सारठीची ती घटना झाली त्याच्यानंतर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना बिनशन बिनशर्त माफी मागावी लागली की नाही? त्याच्यानंतर हे आपल्या विरुद्ध सगळं रान पेटलं जात आहे हे लक्षात आल्यानंतर त्यांनी पुन्हा आपला संभ्रम हा कायम ठेवला आणि तो इतका टोकाला नेला की ते ज्या वेळेला ओबीसी समाजाचे मोर्चे मेळावे सुरू व्हायला लागले त्या प्रत्येक ठिकाणी देवेंद्र फडणवीस हे जातीनं फिरले आणि तिथं असं म्हटले की आमच्या डी एन एमध्येच ओबीसी समाज आहे. आणि मग असं म्हटल्यामुळं मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या मागे जो समाज जो मागणी करतोय की कुणबी म्हणून आम्हाला प्रमाणपत्र द्या आणि राजकीयदृष्ट्या आपल्याला ते सोयीचं नाही आहे, आपल्या मता ओबीसींच्या मतामध्ये घट होऊ शकते, म्हणून डबल ढोलकीचं राजकारण सुरू करण्यात आलं. इतकंच काय, ज्यावेळेला मुख्यमंत्री eknathshinde यांनी अधिसूचनेचा मसुदा हातात ठेवला त्यावेळेला त्याच्याकडे रुंकून पाहायचं नाही. आठ लाख सत्तेचाळीस हजार हरकती आलेल्या आहेत, त्याचा आपण विचार करू. आणि आता तर असं सांगून टाकलेलं आहे सगळ्यांनी, महायुतीच्या नेत्यांनी, की आता चार महिन्यानंतर विचार करू. कारण हरकती जर त्याची स्क्रुटिनी करायची तर सगळे अधिकारी कसे निवडणुकीच्या कामामध्ये आहेत. मग तुम्हाला निवडणूक जिंकायची आहे आणि या समाजाच्या मूळ मागणीकडे दुर्लक्ष करायचं आहे. नवीन आरक्षण, स्वतंत्र आरक्षणाचं गाजर दाखवलं, ते गाजर, ती गाजराची पुंगी ती वाजली तर वाजली, नाहीतर बेभरोसे सगळं काम. त्यामुळं हा असंतोष साचत गेलेला आहे. मग ज्या वेळेला जर भारतीय जनता पार्टीला जर असं वाटत वाटतंय की आपण जे केलं ते योग्य केलेलं आहे, टिकणारं आरक्षण दिलेलं आहे, मग हा जो असंतोष आपल्या विरुद्ध आहे याच्याबद्दल आत्मपरीक्षण काय केलं गेलेलं आहे? आणि आता ही आग आपल्या विरुद्ध पेटलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपलं मिशन फोर्टी फाईव्ह हे जळून जाऊ शकतं, काही काहीतरी जागांवर परिणाम होऊ शकतो. म्हणून याचा विचार रणनीतिकार जे भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत, जे कूटनीती खेळतात, त्यांनी असं आपल्या कार्यकर्त्यांना मेळाव्यामध्ये सांगितलं. काय सांगितलं? हे बघा, तुम्ही मराठा आहात, ओबीसी आहात की हे विसरून जा आणि भारतीय जनता पार्टीकडे लक्ष द्या.
चांगली गोष्ट आहे. जर जातीविरहित जर पक्ष हे पातळीवर जर राजकारण होत असेल, करायचं असेल तर त्याचं कुणीही सुज्ञ माणूस स्वागतच करेल. परंतु सोशल फॅब्रिक म्हणजे जात पाहून कोणता उमेदवार कोणत्या जातीचा आहे हे पाहून मतदान केलं जात नाही, असा आपला अनुभव आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं. मग कशासाठी तुम्ही पंकजा मुंडेंना तिथं उभं केलेलं आहे की आता आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये जे प्रतिकूल वातावरण तयार झालेलं आहे, मग आता बळी द्यायचाच आहे आपल्याला, तर तो पंकजा मुंडे. मग परळीमध्ये जी परवा सभा झाली त्या सभेचा ते एक झलक ती दिसून आलेली आहे की काय होऊ शकतं. मग सगळ्या पद्धतीचा विचार. आता छत्रपती संभाजीनगरला दस्तूर खुद्द गृहमंत्री अमित शहा यांनी उमेदवारी जाहीर करून टाकली. उमेदवाराचं भलं त्यांनी नाव सांगितलं नाही, परंतु कमळाला निवडून द्या असं जाणीवपूर्वक सांगितलं. आणि मग त्यांचा मग बाकीचे eknathshinde यांच्याबरोबर जे धनुष्यबाण घेऊन जे जोरदारपणे या जिल्ह्यातले पाच आमदार गेलेले, त्या आमदारांनी काय करायचं आहे? त्या आमदारांना टार्गेट आता लोकसभा निवडणुकीमध्ये दिलेलं आहे, उमेदवारचं कमळाच्या चिन्हावरचं असणार आहे. मग तुम्ही काय करायचं आता? तुम्ही तुमची मराठ्यांची मतं जास्तीत जास्त कशी मिळवून देता येईल हे बघायचं आहे. तुमच्या विधानसभा मतदारसंघातून लोकसभेसाठी किती मतदान होत आहे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला हे पाहिलं जाईल आणि मग तुमचं भवितव्य ठरवलं जाईल, असा उघडपणे दम देण्यात आलेला आहे, मेळाव्यामध्ये देण्यात आलेला आहे, तशा बातम्या आलेल्या आहेत. मग आता हे जे काही एकूण मतदान आहे मराठ्यांचं, जशी लोकसंख्या मराठ्यांची अठ्ठावीस टक्के आहे, त्याच्यामधलं मतदान आपल्याला जास्तीत जास्त मिळालं पाहिजे. भारतीय जनता पार्टीमध्ये बहुसंख्य प्रमाणामध्ये जसे ओबीसी आहेत तसे मराठे देखील आहेत, इतर जातीचे आहेत, खुल्या प्रवर्गातले आहेत. मग जी जास्त लोकसंख्या जी आहे, ते जास्त जे प्रमाण आहे मराठ्यांचं, मग त्या मराठ्यांनी आता करायचं काय त्यांनी, असा प्रश्न पडलेला आहे. गावागावामध्ये ज्या वेळेला विकसित भारत असेल, शासन आपल्या दारी असेल, हे सगळे जे काही बोर्ड, सगळे योजना, सगळे रथ, विकास रथ वगैरे जात होते, आमदार खासदार फिरत होते, त्यावेळेला त्यांना विरोध केला जा जाऊ लागलेला होता गेल्या सात महिन्यांच्या काळामध्ये. आणि आत्ता तर दगडफेक आणि त्यांना अडवलं जातच आहे. मग ह्या हे जे अंतर्गत जी काही खतखत आहे समाजाच्या मनामध्ये, गावागावामध्ये जी काय आहे ती आपल्या विरोधातली आहे आणि याचा आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. मग राजकीय गुप्तचर खात खाता असेल शासनाचं, त्या शासनाचा रिपोर्ट, त्या गुप्तचर खात्याचा काय रिपोर्ट सांगतोय, प्रसारमाध्यम संस्थांचा जो काही सॅम्पल सर्वे वगैरे असेल ते आपल्या आपल्याला काय सांगतंय, याचा सगळा विचार केला गेलेला आहे.
आणि मग आता मग हे जे काय आहे तुम्ही केलं एका हाताने आणि दुसऱ्या हाताने तुम्ही ते घालून टाकलेलं आहे, त्याला कारण जे आहे ते तुमची राजकीय नीती आणि जी काही राक्षसी महत्वाकांक्षा आहे ती भलं राजकारण म्हणून या एक एक, एक वेळेला मान्य करू शकतो, परंतु जाती जातीमध्ये तेढ लावायची, मग काय कधी गोपीचंद पडळकरांना पुढं करायचं आहे, छगन भुजबळांना करायचं आहे, नारायण राणेंना करायचं आहे, अगदी काल परवा जे राजकीय भागीदार जे आहेत अजित पवार त्यांना देखील भरीला पाडायचं आहे, हे सगळे प्रयोग करून झाले आणि आता ते नुसते आता ते थंडावल्यासारखं केलेलं आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानामध्ये जे काही लढाई होणार आहे त्या लढाईमधलं मध्ये पानिपत नेमकं कोणाचं होणार आहे याचा विचार आता या सभेमुळं करावा लागणार आहे. उद्याची सभा ही फक्त मराठ्यांची आहे का? त्याच्यामध्ये मुस्लिम समाज येणार आहे, त्याच्यामध्ये बाकी धनगर समाज येणार आहे आणि फक्त मराठा समाजाचं नेतृत्व करणारे जरांगे पाटील असोत तर त्यांच्याप्रमाणे जसे गुर्जर आहे, जाट आहे, सगळे जे बाकीचे क्षत्रिय जमाती आहेत भारतामधल्या, त्या जमातींचे नेते आणि कार्यकर्ते आणि लोकसुद्धा त्या सभेला येणार आहेत. त्याच्यामुळे आपकी बार चारशे पार करण्यासाठी निघालेल्या पक्षासमोर हे अधिक मोठं आव्हान आहे. आणि मग आत्तापर्यंत जातीनिहाय मतदान होत नाही असं तुम्ही एकीकडे मानायचं आणि दुसरीकडे कोण किती जातीचे आहेत कोणत्या मतदारसंघामध्ये असं उमेदवार द्यायचे आणि दुसरीकडे जे विषमतेचं विष पचवता पचवता जो मरणासन्न समाज आहे, गोरगरीब समाजाचे समाज आहे, त्याच्या मूळ म्हणण्याकडं मात्र दुर्लक्ष करायचं. ही जी नीती आहे ती आता नीती आता त्या नीतीच्या बद्दलची जी शिक्षा जी गेल्या सत्तर वर्षांमध्ये राजकीय पक्षांना देण्यात आलेली नाही ती शिक्षा आणि ते फटके उद्याच्या सभेमध्ये दिसून येऊ शकतात. आता याच्यामध्ये कोण राजकारण खेळतंय, जरांगे पाटलांच्या मागे कोण आहे, मग जे सी बी कुठून आले, जेवणाची व्यवस्था कोणी केली वगैरे हे जे सगळं आहे, मग तसे प्रश्न ते तुम्हाला लागू नाही आहेत का? तुम्ही जाती धर्माच्या नावावर मतं मागत नाही आहेत का? तुम्ही उमेदवार उभे करत नाही आहेत का? मग आचारसंहि संहितेची भीती जी आहे ती फक्त मराठा समाजाची सभा होती म्हणून घालायची आहे, म्हणून जिल्हा प्रशासन असेल त्यांना काहीतरी सूचना द्यायच्या त्या संबंधी, हे सगळं जे आहे ते लोकांना कळत नाही का? ते लोकांना चांगल्या प्रकारे कळत आहे. अधिकार संविधानाने सगळ्यांना सारखाच दिलेला आहे आणि त्या संविधानाचा जर गैरवापर हो होऊन करत जर आपल्यावर अन्याय होत असेल तर तुम्हाला शिव्यांची लाखोली वाहिली जाणारच की नाही? तर ही सर्वार्थाने ही मोठी सभा होती आणि marathwada मध्ये आपल्याला ते फटके जास्तीत जास्त पडणार आहेत हे चांगलं माहिती आहे भाजप धुरीणांना. मग ashokchavanांना आता घेतलंय, मग आता इकडे नांदेडचं प्रताप पाटील चिखलीकरांना तिकीट तर दिलेलं आहे पण हिंगोलीला अजून दिलेलं नाही. हिंगोलीला का दिलेलं नाही? उमेदवारी अजून निश्चित का नाही?
हेमंत पाटलांना जे शिंदे गटाचे आहेत त्यांना शांत बसून आपला उमेदवार तिथं उभं करायचं चाललेलं आहे. मग आपला उमेदवार उभा केलाच पाहिजे असं अशोकराव चव्हाणांनी त्यांना सांगितलेलं आहे. मग एक जागा निदान अशोक चव्हाणांमुळे आपली निवडून येईल. त्यांचं जे नांदेड आणि हिंगोलीमध्ये जे प्राबल्य आहे त्याचा वापर आपल्याला करून घेता येईल. म्हणजे आता congress घ्या, shivsena घ्या, राष्ट्रवादी घ्या, या सगळ्या नेत्यांची फाटाफूट करून त्यांच्या फोडून त्यांची शक्ती आपल्या मिशन फोर्टी फाईव्हसाठी वापरण्याचा राजकीय उद्योग चालू आहे. त्याच्याबद्दल राजकारण म्हटलं की राजकारण आपल्याला समजत नाही, त्याच्यामध्ये सगळं क्षम्य असतं असं म्हणून गप्प बसणार नाही आहेत आता लोक. लोक आता वैतागलेले आहेत, प्रत्येक गोष्टीला वैतागलेले आहेत आणि हा वैताग उद्याच्या सभेमधून समोर येऊ शकतो. आता rajthackeray हे देखील महायुतीमध्ये आता येऊ घातलेले, त्यांचा प्रवेश आता होतोय, झाल्यातच जमा येतोय. तेच rajthackeray आंतरवाली सराटीमध्ये ज्या वेळेला आले होते त्यावेळेला ते काय म्हटले होते की तुम्हाला फक्त फसवलं जाणार आहे, तुम्हाला आरक्षण दिलं जाणार पण ते काही न्यायालयामध्ये टिकणार नाही, सगळेच राजकारणी याला जबाबदार आहेत. मग आता राज ठाकरेंना असं विचारावं लागणार आहे की तुम्ही आता ज्या जाहीर सभा घ्याल लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानामध्ये त्यावेळेला तुम्ही हे बोलणार आहात का, असा प्रश्न हे गोरगरीब मराठे त्यांना विचारल्याशिवाय राहणार नाही. तर ठीक आहे, धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.